CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कळंबी येथे गॅस सिलेंडरचा स्फोट, घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान. कळमेश्वर तालुक्यातील कळंबी गावात आज सकाळी सुमारे 5 वाजता एका घरात गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन मोठी दुर्घटना घडली. या घटनेत रमेश लोणारे यांच्या घराचे मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झाले आहे. स्फोट इतका जोरदार होता की घरातील भांडी, फर्निचर आणि छताचे काही भाग देखील कोसळले. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र घरमालक रमेश लोणारे यांचे आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणावर झाले आहे. स्फोटाची माहिती मिळताच स्थानिक ग्रामस्थ आणि प्रशासन घटनास्थळी पोहोचले. आग विझवण्यासाठी गावकऱ्यांनी तात्काळ प्रयत्न केले. प्राथमिक माहितीनुसार गॅस गळतीमुळे ही घटना घडल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. प्रशासनाने घटनास्थळी पाहणी करून पंचनामा सुरू केला असून पीडित कुटुंबाला मदत मिळावी यासाठी स्थानिक पातळीवर प्रयत्न सुरू आहेत. अधिक माहिती अद्याप प्रतीक्षेत आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी मंगेश गमे, उपसंपादक, नागपूर ग्रामीण.
सिलेंडर सहसा फुटतच नाही तसं.
ज्याला लागेल तर.
हा झोपून नाही.
त्रास वगैरे नाही.
पायाला लागलं वाटते, काही कसं
पडले तर पाय
पाय लागलं, आस लागली आता त्याला पुढे. त्यानं मग असं सिलेंडर पकडला ना.
हो, आलं लक्षात. तर त्याला घरी कोण जास्त बोलू नको.
हा?
घरी जास्त बोलू नको.
त्या रूम मध्ये जर झोपून असतं पोरगं. इथं उभं असतं, इथून फुटलं असतं.
असं जनरली कधीच नाही फुटत सिलेंडर कधीच नाही फुटत असं.
त्यानं असं हे केलं ना. सिलेंडर फुटत नाही.
ते जोपर्यंत त्याला हीट नाही भेटत ना, जेवढे जेवढे तेव्हा तोपर्यंत फुटत नाही.
हा. अरे.
कळंबी या गावात सकाळी 5 वाजता ना भाऊ, सकाळी 5 वाजता सिलेंडर फुटल्यामुळे त्या घराला जयरामजी की झालेला आहे. होऊन घ्या, घर कळंबी रमेश लोणारेच आहे.
ठीक आहे, बाहेर काढून
हां.
सिलेंडर दाखवलं फुटला.
हां, पुरे इका लागते.